नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. Vishal Patil Satpati. आज आपण आहोत गल फिशिंगसाठी. गल फिशिंगसाठी आपण गलचा वापर केला आहे. गलसाठी मांदेलीचा वापर करतो घास खाण्या घास खाण्यासाठी. आज आपल्याला गल फिशिंगला काय मासे लागतील त्याच पाहू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, आज गल फिशिंग कसे करणार आणि कसे मासे भेटणार, किती मासे भेटणार आज तुम्ही पाहणार मित्रांनो. चला पाहूया मित्रांनो. मांदेल्याला गल लावण्याची पद्धत पहा मित्रांनो. कसा गल फोडून त्याच्या पाठीवर आणि फोडल्यानंतर शेवटचा डोल्यावर फोडले जातात. हा मांदेल्याचा वापर केला आहे टोल फिशिंगसाठी आणि त्याला गल देखील लावलेला आहे. मांदेल्याच्या घासवर टोल जास्त लागतात, तर आज किती लागतील ते पाहूया. गल फेकणार आहेत. गल फेकलेला आहे, पाहूया मित्रांनो. आणि मंगेश दादा पण गल फेकतो, फेक रे गल. दुसरी गल फेकली आहे ती पण पाहूया. पाहूया आपल्या मंगेश दादाला काहीतरी मासा लागला आहे गलीला. खेच रे भाऊ, जवळ आले आपल्याला भाऊ, पाहू शकतात कोणता मासा आहे, काय दिसत नाही. समोर आल्यावर आपल्याला दिसणार आहे. जवळ घेतल्यावर टोल मासा आहे, टोल मासा पाहूया. टोल मासा दिसतो. अरे टोल मासा आहेत. उचलले भाऊ मंगेश दादा, उचल पटकन उचल, नंतर जाईल ती. हा उचलली बघा. पाहू मित्रांनो, दाखव रे कशी मोठी, किती मोठे दाखव टोल. बट टोल किती मोठे आहे. पहिलीच लागली टोल. पाहूया अजून गल फिशिंग चालू आहे. टाक रे खाली टाक. मंगेश भाऊ गल फिशिंगसाठी हा मांदेल्याचा वापर करतो. मांदेला फेकलेले आहे बघा, पाहू शकता मित्रांनो. गल फेकलेला आहे या मांदेला भरून आणि आपली दोरी देखील सोडलेली आहे, सोडत आहे मंगेश दादा. सोडत आहे दोरी बरोबर. पाहू शकता मित्रांनो, दुसरी टोल पण लागलेली आहे मंगेश दादालाच आणि दोरी खेचत आहे. पाहूया मित्रांनो किती वेळानंतर इथं. पावशे मित्रांनो जवळ आले आहे आपली गल फिशिंगला. दुसरी टोल लागलेली आहे. पावशे मित्रांनो कशी करते बघा. ओके सारखी झाली. आणि दुसरी टोल लागलेली आहे, पाहू शकता मित्रांनो बघा. आणि मंगेश दादा दोन टोल लागले आहेत. पहिली देखील काढली आणि दुसरी.
ना.
दोन टोल मासे भेटले आहेत. अजून आपले गल फिशिंग चालू आहे. गल फिशिंग अजून केल्यावर किती मासे भेटणार पाहू शकतात. आज दात बघ किती मोठे आहेत, दात सारखे मगरीसारखे जात आहेत. पाहू शकता मित्रांनो, दात बघा मगरीसारखे जात आहेत. ना आज आपल्याला किती टोल मासे भेटतील ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो. चाल वर घे, दाखव रे. अरे वा, बघ तिसरा हाबल्या मासा आहे, टोल मासा. दाखव कसा, हे बघ कसा जिवंत आहे हाबल्या. पाहूया मित्रांनो, रमेश दादाला पण एक आता काहीतरी मासा आहे. आणि फला पाहू शकतात, छोटासा फला आहे आणि फला मासा छान उडव. पाहूया मित्रांनो, आपल्या गल्ला टोल मासा लागला आहे आणि पाण्यावर कसा उडतो बघा. मंगेश दादा पटकन घे वर, जाईल तो. घेतला वर. पाहूया प्रदीप भाऊने चार टोली उचलल्या आहेत. चला मित्रांनो पाहूया. टाकरे चार टोली आणि एक फला मासा आहे. पाहूया मित्रांनो. आणि गल फिशिंग चालूच आहेत. रमेश दादा आहे, आनंद भाऊ, मंगेश दादा, मागे आहे कैलास भाऊ. पहा मित्रांनो, आता आपल्याला कोणता मासा लागलाय पाहूया मित्रांनो. आता पहा मित्रांनो, पोपट मासा, पोपट मासा आपल्या गल्ला लागला आहे आणि बोटीवर कसा उडतो बघा. पाहूया मित्रांनो, गल देखील त्याला लागले आहे. पाहूया मित्रांनो, <laughs> त्याला गल पण काढून देत नाही.
पहा मित्रांनो, पोपट मासा, आम्ही ज्याला पोपट मासा बोलतो. साईज बघा किती मोठे आहे, दोन किलोचा असेल. ठेवून दे मित्रा. नमस्कार मित्रांनो, पाहिलं तुम्ही आपण गल फिशिंगला आणि चार टोले बघ किती साईज किती मोठे आहे बघा.
चार टोली लागल्यात.
गल फिशिंग आमची आता इकडे झाली संपूर्ण. आता व्हिडिओ हा इकडे एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा मित्रांनो, चार टोली ठेवली आहे.
बर्फामध्ये पॅकिंग केल्या.